आदरणीय माननीय पी डी धुंदरे अमृत महोत्सवी सोहळा शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी चार वाजता, स्थळ Suvarnadeep multipurpose hall, Kolhapur Radhanagari road, Parite येथे सदर कार्यक्रमास अगत्यपूर्व उपस्थित राहावे ही विनंती. यशवंत नागरी पतसंस्था, शेतकरी दूध संस्था, यशवंत शेतकरी ग्राहक संस्था, शेतकरी सेवा विकास संस्था, यशवंत शेतकरी उद्योग समूह, राशिवडे बुद्रुक, तालुका राधानगरी. सागर धुंद्रे भैया, युवा मंच राशिवडे.
उद्या होऊ घातलेल्या आदरणीय पी डी धुंदरे साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी सोहळ्यासाठी निश्चितपणानं पी डी धुंदरे साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी मी उभा आहे. मित्रहो, पी डी धुंदरे साहेब एक या भोगावती परिसरातील एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. सगळ्यांना सांभाळून नेणारं, सगळ्यांना द आपल्याबरोबर नेणारं असं व्यक्तिमत्व आहे. कधीही त्यांनी स्वतःचा स्वार्थ बघितला नाही. तुम्ही निवडणुकांमध्ये जरी बघितला तरीसुद्धा त्यांनी इतरांना सर्वांना प्राधान्य देऊन सामान्य कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं काम केलेलं आहे. मग ते पॅनेलची रचना असेल, निवडणुकीचे उमेदवार निवडीचे कार्यक्रम असतील किंवा पी एम साहेबांच्या प्रचार यंत्रणेचा भाग असेल, तो सर्व आदरणीय पी पी डी साहेबांनी स्वतः आपण खांद्यावरती घेऊन ही धुरा यशस्वीपणे पार पाडायचं काम त्यांनी केलेलं आहे. आजही त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी अपार कष्ट केलेले आहेत. त्या कष्टामध्ये त्यांच्या कुटुंबियांचा सुद्धा मोलाचा वाटा आहे. आदरणीय पी डी साहेब हे व्यक्तिमत्व असं आहे की नुसते धुंदरे नसून ते धुरंधर आहेत, हे आपल्याला मान्य करावं लागेल. कारण काँग्रेस पक्षाची धुरा सांभाळताना प्रत्येक गोष्टीत अगदी धूर्त पद्धतीनं त्यांनी व्यूहरचना करून या भोगावती खोऱ्यामध्ये काँग्रेसचा ठसा उमटवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या उद्याच्या वाढदिवसासाठी भोगावती परिसर स्वाभिमान शेतकरी संघटनेच्या वतीनं, खासदार राजू शेट्टींच्या वतीनं आणि महाडेश्वर कुटुंबियांच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
आदरणीय माननीय पी डी धुंद्रे अमृत महोत्सवी सोहळा विशेष. गोकुळचे माजी संचालक, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय पी डी धुंद्रे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संजय पोवार, तंटामुक्ती उपाध्यक्ष, राशिवडे बुद्रुक. गोकुळ दूध संघाचे माजी संचालक, राधानगरी तालुक्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय पी डी धुंद्रे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुशील शंकरराव पाटील, कार्याध्यक्ष, राधानगरी तालुका शिक्षण प्रसारक मंडळ राधानगरी, समन्वयक, राधानगरी तालुका काँग्रेस आय.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती.
म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.